APN news, सत्य आणि सकारात्मक.
वामन हरी पेठे ज्वेलर्स छत्रपती संभाजीनगर शाखेच्या वतीने मकर संक्रांतीचे औचित्य साधून मंगळसूत्र महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. याबाबत सविस्तर असे की, 114 वर्षांची परंपरा असलेले वामन हरी पेठे ज्वेलर्स म्हणजे शुद्धता, नावीन्यपूर्ण डिझाईन, उत्कृष्ट दर्जा, कलाकुसर आणि उत्कृष्ट फिनिशिंग तसेच विश्वास व नावीन्य यांचा अनोखा संगम म्हणजे महाराष्ट्रातील अनेक पारंपरिक दागिन्यांचे माहेरघर वामन हरी पेठे ज्वेलर्स महाराष्ट्रातील अनेक पारंपरिक दागिन्यांचे नवनवीन कलेक्शन नेहमी घेऊन येतात. यापूर्वी या कलेक्शनमध्ये नथ, तन्मणी, बाजूबंद, हस्तपर्ण, पिहू, ठुशी, सरी यांसारख्या अलंकारांना नवनवीन स्वरूपात घेऊन आले आहेत. हीच परंपरा कायम ठेवत वामन हरी पेठे ज्वेलर्स छत्रपती संभाजीनगर शाखेच्या वतीने मकर संक्रांतीचे औचित्य साधून मंगळसूत्र महोत्सवचे उद्घाटन करण्यात आले. जुने ग्राहक असलेल्या पाच सुहासिनी ॲडव्होकेट मेघा देशमुख, प्राध्यापिका रमा दुधमांडे, सौ नंदिनी ओपळकर, ब्रह्मसखी वधूवर सूचक मंडळ, सौ सुरेखा मुगळीकर, डॉक्टर सौ शिल्पा शेवाळे यांच्या शुभ हस्ते हे भव्य असे उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी अनेक प्रकारचे व विविध डिझाईन व प्रकार असलेले मंगळसूत्र आहेत. या ठिकाणी खूप छान असे कलेक्शन आहे. मंगळसूत्राच्या मजुरीवर 15% पर्यंत डिस्काउंट देण्यात येत आहे. ही ऑफर 4 फेब्रुवारी पर्यंत आहे, अशी विश्वसनीय माहिती देण्यात आली. या भव्य अशा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ब्रांच मॅनेजर madhuri lele यांच्यासह या शाखेतील सर्व महिला व पुरुष कर्मचारी वृंद यांनी सहकार्य केले. APN न्यूजसाठी arjun pawar, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार. सर्वप्रथम वामन हरी पेठे ज्वेलर्सच्या संभाजीनगर शाखेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज मकर संक्रांतीचं औचित्य साधून आम्ही मंगळसूत्र महोत्सव चं उद्घाटन आज केलं. 5 सुवासिनी किंवा माझ्या 5 व्हॅल्युएबल कस्टमर्सच्या हस्ते आपण उद्घाटन केलं. नॉर्मली आपण सेलिब्रिटीवर होतो, पण सेलिब्रिटीच्या ऐवजी आपण आमचे जे जुने ग्राहक आहेत त्यांच्या हस्ते इनॉग्रेशन केलं आणि कलेक्शन खूप सुंदर आहे. कलेक्शन बघण्यासाठी नक्की भेट द्या. त्याच्यानंतर गंठण महोत्सव आहे. गंठण महोत्सवामध्ये मंगळसूत्राच्या मजुरीवर 15% तुम्हाला डिस्काउंट आहे. मंगळसूत्राचं डायमंडमधलं पेंडंट घेतलं तर डायमंडच्या पेंडंटच्या मजुरीवर पण 50%पर्यंत ऑफ आहे. आणि ही ऑफर जी आहे ही 4 फेब्रुवारीपर्यंत आहे. त्यामुळं नक्की आवर्जून आमच्या दालनाला भेट द्या आणि खरेदी करा. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. Thank you.
APN news, सत्य आणि सकारात्मक.